आंबेगाव तालुक्यातील अवसरी खुर्द गावामध्ये दोन दानशूर व्यक्तींनी गावासाठी जुना स्वर्गरथ हा नादुरुस्त झाल्यानं अंत्यविधीसाठी अडचणींचा सामना करावा लागत होता. हीच लोकांना असणारी समस्या पोलीस निरीक्षक अशोक टेमकर आणि साई दीक्षा मोटर्सचे मालक एकनाथ शिंदे यांच्या लक्षात आली. यांनी गावासाठी स्वर्गरथ उपलब्ध करून देण्याचं ठरवलं. या स्वर्गरथाचे नारळ फोडून श्री काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष तथा जागर संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सुरेश भाऊ भोर यांच्या हस्ते नारळ फोडून गावाला सुपूर्त करण्यात आलं. अवसरी खुर्द हे गाव आंबेगाव तालुक्यामध्ये एक मोठं गाव आहे. लोकसंख्या ही मोठी असल्यानं वाड्या वस्त्या मळे लांब लांब अंतरावर असल्यानं अंत्यविधीसाठी पायी पायी चालणं हे अडचणीचं ठरत होतं. हीच बाब या दोन्ही दानशूर व्यक्तींच्या लक्षात आली. त्यांनी गावासाठी महत्त्वाचा आणि गरजेचा मुद्दा लक्षात घेऊन पोलीस दलामधील एक तरुण पोलीस निरीक्षक अशोक टेमकर यांनी त्यांचे वडील कैलासवासी बबन रंबाजी टेमकर यांच्या स्मरणार्थ आणि साई दीक्षा मोटर्सचे मालक एकनाथ शिंदे यांनी त्यांची आई कैलासवासी सईबाई आणि वडील कैलासवासी काशीनाथ शिंदे यांच्या स्मरणार्थ पिकअप गाडी दिली. तर पोलीस निरीक्षक अशोक टेमकर यांनी गाडीवर स्वर्गरथ बनवून दिलाय. या प्रसंगी काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे विद्यमान अध्यक्ष तथा जागर संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सुरेश भाऊ भोर तसेच श्री काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे माजी अध्यक्ष रामदास भोर यांच्या हस्ते पोलीस निरीक्षक अशोक टेमकर आणि साई दीक्षा मोटर्सचे मालक एकनाथ शिंदे यांचा सत्कार करण्यात आलाय. या प्रसंगी सरपंच वैभव वायाळ, तंटामुक्ती अध्यक्ष वसंतराव शिंदे, ग्रामस्थ, देवस्थान ट्रस्टचे आजी माजी पदाधिकारी तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी आणि ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी उपस्थित होते. ग्रामस्थ आणि परिसरामध्ये त्यांचं कौतुक होताना दिसत आहे. Uttam Taware, Zoom on news, Ambegaon.